एमपीतील व्यापाराला मारहाण करीत लाखाच्या बदल्यात दिल्या 5 लाखांच्या नकली नोटा. मारहाणीत चार संशयित जखमी. नकली नोटांचे रॅकेट समोर येण्याची शक्यता. बोदवड, दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी 1 लाख रुपयांच्या बदल्यात 5 लाखांच्या नोटा देण्याच्या आमिषाला मध्य प्रदेशचा व्यापारी भाळला व यूट्यूबवरील जाहिरातीद्वारे मुक्ताईनगर रोडवरील नांदगाव उड्डाणपुलाजवळील कोल्हाडी गावाजवळील रस्त्यावर आल्यानंतर सात संशयितांनी त्यास मारहाण केली. ही घटना दिनांक 27 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सात जणांविरुद्ध दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान मारहाण व फसवणुकीच्या प्रकारादरम्यान गावकरी धावून आल्यानंतर चार संशयितांना पकडण्यात आले व मारहाणीत ते जखमी झाल्याने त्यांना उपचारार्थ हलवण्यात आले. दिनांक मंगळवारी 27 नोव्हेंबर 2025च्या पहाटे 6 वाजेच्या सुमारास मुक्ताईनगर रोडवर फिर्यादी प्रेमचंदजी पिपलोदिया, वय वर्ष 44, व्यवसाय इलेक्ट्रिक दुकान, राहणार डाक बंगलाजवळ सुसनेर, तालुका सुसनेर, जिल्हा अगर, मध्य प्रदेश यांना आरोपींनी यूट्यूब व्हिडिओद्वारे आमिष दाखवून फिर्यादीला नमूद ठिकाणी बोलवले. यावेळी आरोपींनी भारतीय बच्चों का बँक लिहिलेल्या लहान मुलांच्या खेळण्यामधील नोटा देण्याचा प्रस्ताव ठेवला. मात्र फिर्यादींनी 1 लाख रुपये देण्याचे नाकारल्यावर आरोपी क्रमांक 1 ते 7 यांनी फिर्यादी व त्यांच्या मित्र गिरिराज परमानंदजी पवार यांना मारहाण करून फिर्यादीजवळ असलेली पिशवीत ठेवलेली रोकड हिसकावली. गुन्हा दाखल आरोपींमध्ये सय्यद साबीर सय्यद शफीक, अंकल अशोक पारधी, करण किरण बोदडे, प्रशांत समाधान पाटील, सय्यद शरीफ सय्यद शफीक, निलेश ईश्वर गुरचड, विक्की ईश्वर गुरचड यांचा समावेश आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.